दिनांक एकतीस जानेवारी बुधवारी मारिया बहुउद्देशीय महिला मंडळ जिंतूर संचलित सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा गुलशन कॉलनी जिंतूर इथं सकाळी दहा वाजता आनंदनगरीमध्ये आनंदनगरी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची आणि पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. या आनंदनगरीमध्ये एकशे वीस दुकानं अर्थातच स्टॉल टाकण्यात आली होती. यामध्ये विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे उत्स्फूर्त सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस के अहमद शेख अफसर, ज्येष्ठ पत्रकार जिंतूर हे होते. उद्घाटक श्रीयुत टी एस पोले साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जिंतूर यांनी केलं. प्रमुख पाहुणे पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. आनंदनगरीचा कार्यक्रम मौलाना हुसेन अहमद मदनी फंक्शन हॉल, जमजम कॉलनी जिंतूरमध्ये होता. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि इतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी Riyaz Chaus, Jintur, N T V news Marathi.